नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझ्या बाबली आलेली आहे. बाबली बघू इकडे बघ. ए बाबली, ए बाबली बघ कुठे घुसली बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. लाड बघा, लाड बघा. <laughs> ए लो तोंड लपवते हा बाबली.
त्याला स्टिक पाहिजे म्हणून लाडी गोडी लावताय.
लाड करते, लाड करते. बघ ना, बघ ना, बघ ना. मग या या आशा येतो, आशा घेऊ तुला, आशा घेऊ. हे बघ इकडून बघ कसं त्याचं तोंड बघ ना इकडून बघ. तागुली कुठं गेली, तागुली कुठं गेली? ए ममज बॉय कुठं गेला? मग पप्पू दे एक, चल पप्पू दे, पप्पू दे. आता काय करायचंय? केस काढलेत का सकाळपासून? कुठं कुठे जायचं नसतं. एक मुलगा असतो तो कुठे जात नसतो. ओके, काय पाहिजे? आईस्क्रीम. टायगरचा आईस्क्रीम संपलेला आहे. तू सगळी खावा ना, है ना? एक सबस्क्रायबर बोलत होते, म्हणजे कमेंट आलेली. बाबू थांब जरा, थांब थांब, मला बोलू दे, बोलू दे, थांब थांब जरा बोलू दे. इकडे बघ, एक जण बोलत होते, अहो ताई कुत्र्यांना आईस्क्रीम द्यायचं नसतं. नसतं द्यायचं का गं? देतात ना, व्हॅनिलाचं देऊ शकतो ना.
देतात देतात.
हे अमूलचं व्हॅनिला आहे, ओनली व्हॅनिला, त्यामध्ये काही नट्स वगैरे काहीही नाही.
थंड आहे ना.
तर डॉग्सला आणि कुत्र्यांना असं बोललं मला खूप वाईट वाटलं. जाऊ द्या चला, प्रत्येकाची जशी तशी भाषा. तर डॉग्सला आईस्क्रीम देतात, आपण डेली देत नाही, कधी मध्ये दिलं तर चालतं. त्यामध्ये शुगर असतं, त्यांना गरमीचं सीझन आहे तर शुगर असतं, शुगर द्यायची नसते, अरे ठीक आहे, पण आधी मधी कधीही दिलं तर चालतं.
गरमीचा सीझन आहे तर चालतं.
रोज आम्ही देत नाही त्याला, आणि त्याला ते पचतं सुद्धा, असं नाही आहे त्याच्याने त्याला काहीही हे होत नाही. काय ग?
हार्म होत नाही त्याला काहीच.
हां असं आहे. तर त्याला त्याचं डायजेशन एकदम व्यवस्थित होतंय ना, खातो तो आवडीने.
तो खातोही आवडीने. हम्म.
आणि ही आईस्क्रीम आपल्या सबस्क्रायबरनीच आणलेली, तुम्हाला मी दाखवलेलं, त्यांनी सांगितलं थोडं थोडं द्या, थोडं थोडं त्याला देत होतो आम्ही, तेवढी काही त्यांनी संपवलेली नाहीये, हेही लक्षात ठेवा, है ना. असं आहे. आणि त्यांना पण त्यांच्या तोंडाला थोडीफार चव असली पाहिजे, असं नाही की त्यांना नुसतं आळणीच आळणीच द्यायचं, असं नाही. मी त्यांना त्याला सगळं देते, भाज्या पाला सगळं, टॉमॅटो वगैरे तो तर खातोच, टॉमॅटो, भेंडी, गवार, पुन्हा बीट वगैरे जेवढं जेवढं ते सगळं खातो तो.
बीट. बीट.
फळभाज्या आहेत ना त्या सगळ्या खातो. आंबा तर त्याचा एक नंबर फेवरेट. आता आंब्याचा सीझन आलेला आहे आणि आशू बोलले आपण आंब्याची पेटी मागूया, म्हटलं ठीक आहे आपण आंब्याची पेटी आणूया, मस्तपैकी मोठी वाली आहे ना माझ्या बाबल्यासाठी, है ना तागुली.
ना. आता माझ्या बाबल्याला आंबा खूप आवडतो. याच्या आधी सुद्धा तो आंबा खायचा ना, खूप खायचा, एका वेळी दोन दोन खायचा. तेव्हा पण मला बरेच जण बोलायचे देऊ नका देऊ नका, पण त्याला ते सगळं पचन होतं, त्याची पचनक्रिया क्षमता चांगली आहे. आणि आम्ही त्याला असं नाही आहे, त्याला मी घरातील जास्त करून जेवण देते ना, त्यामुळे त्याचं डायजेशन चांगलं होतं. आणि बाहेरचं फूड पण देते, पण कधी देते कधी देतही नाही. कसं आहे, बाहेरचं जेवण त्यांचं जे असतं ना, जर रॉयल कॅनिन पेडिग्री हे पण चांगलं असतं, पण डेली तेच देणं पण योग्य नाही आहे. घरातील पण त्यांना जेवण, याला तर घरातल्या जेवणाशिवाय खात नाही तो. जेव्हा घरातील जेवणाची टेस्ट घेईल ना त्याच्यानंतरच तो ते खाणार. आता बघा, आता दिलं ते एवढंच खाईल तो. ते उगाच आम्ही त्याला एक औषध म्हणून देतो का, आता त्याच्याने त्याची हेल्थ कशी चांगली राहते आणि त्याची केस आहेत ना, केस पण चांगली येतात त्याच्यामुळे, असं आहे.
फ्लफी होता.
हां, फ्लफी फ्लफी होतात असं, म्हणून आम्ही देतो. असो ठीक आहे, ज्याला त्याला मनामध्ये क्वेश्चन असतात तर ते विचारतात, मला काही राग नाही आहे कोणाबद्दल. आणि प्रत्येक म्हणजे मला निगेटिव्ह कमेंट आले ना की मला राग येतो, कारण टायगरबद्दल कोणी निगेटिव्ह असं बोललं ना की मला खूप राग येतो. आणि माझ्याबद्दल, कारण मी त्याच्यावर इतकं जीवापाड प्रेम करते, अख्ख्या माझ्या स्वतःच्या मुलापेक्षा त्याला जास्त प्रेम करते. आणि त्याला जर कोणी असं बोललं ना की मला सहन होत नाही, ते असं होतं. मग तर त्या दिवशी ना एक मागच्या आठवड्यामध्ये कसं झालं, एक ताई होती, तिने मला अशी सारखी हिंदी होती, ती हिंदीमध्ये कमेंट करायची सारखी, तुम ऐसा व्हिडिओ बनाओ, तुम ऐसा व्हिडिओ बनाओ. अरे म्हटलं मला जेवढं शक्य होतं मी तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आता कसं आहे, त्यांचं म्हणणं कसं होतं, त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ बघितले, एक यूट्यूबर कोणाचे तरी व्हिडिओ बघून इन्स्पिरेशन घेतच. ती म्हणत होती की आप इसका व्हिडिओ देखो, उसके ब्लॉग देखो, असं करा तसं करा, असं ठीक आहे, ते चांगलं सांगत होते, पण बोलण्याची त्यांची ना एक ट्यून होती ना ती वेगळीच होती. मला म्हणजे एका दिवसाला तीच कमेंट, दुसऱ्या दिवसाला तीच कमेंट, आप ऐसा क्यों करते, आप वैसा क्यों करते. अरे मला जेवढं शक्य होतंय मी तसं करते. जर मी बाहेर गेली तर मी बाहेरचे ब्लॉगसुद्धा दाखवते. मी त्यासाठी मला ब्लॉगिंगची एक तर पहिल्यापासून खूप आवड. मी टायगरचा जर व्हिडिओ चॅनल जेव्हा चालू केला ना तेव्हा मी फक्त टायगरचे व्हिडिओ होते, तर त्यात मी माझ्या घरातील ब्लॉगिंग करून टाकत होती ना, तर मला ना कमेंट यायला लागले, तुम्ही फक्त टायगरचं चॅनल आहे तर टायगरचंच व्हिडिओ बनवा, त्यात तुमचं कशाला आम्हाला दाखवता, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. मग मी त्याच्या पुढं काय केलं, मी विचार केला की मी आता ब्लॉगिंगसाठी मला दुसरा चॅनल ओपन करायला पाहिजे, म्हणून मी तो चॅनल केला. आणि मग ब्लॉगिंगसाठी मी हा आपला चॅनल केला, टायगर mamma's vlog. आता त्यामध्ये मी सगळं टाकू शकते, म्हणजे घरातील ब्लॉग, बाहेर गेली तर कधी टायगर असतो, कधी आम्ही बाहेर असतो. प्रत्येक वेळी टायगरला घेऊन जाणं शक्य नसतंय मला. कधी ट्रेनने जाते मी, तर ट्रेनमधून तर टायगरला नेऊ शकत नाही पब्लिक ह्याच्यामधून, आहे ना. तर असं आहे. तर त्यामुळे काय झालं, तर ती मला सारखीच हे करत होती, तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा, असं करा तसं करा. तर मी तिला एकदा सरळ साधा ह्याच्यात म्हणजे उत्तर चांगलं असं लिहून दिलं, मोठं असं, हां, की तुम्ही मला असं जे सांगता तर त्यामध्ये आमची पण मेहनत आहे. त्यामध्ये का व्हिडिओ बनवणं आणि टाकणं उगाच असं नसतंय. मला जे एखादा व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावरती त्याचं सगळं पहिल्यापासून सुरुवातीपासून कसं म्हणजे आपण दिवसभराचा दिनक्रमच तो माझा असतो, जे काय आहे ते मी सांगत असते. तसं त्यांना ते खूप वाईट वाटलं. तर त्यांनी एवढ्या कमेंटवर कमेंट मला करतायत, मी तर त्यांना वाईट काय बोलली नव्हती. तर म्हणतात ठीक आहे, आपको अच्छा नहीं लगा तो ठीक है, इसके बाद मैं आपको अनब्लॉक कर दूंगी, ऐसा करून ठीक आहे. एखादा सबस्क्रायबर कमी झाला, ॲज your wish तुमची आहे ना, आम्हाला काय करायचं आहे त्याच्यामध्ये आम्ही
बट त्याच्या पाठी मेहनत किती आहे, त्याचं मूड बघावे लागतात, कसे आहेत, तो काय आता काय करेल, तर त्याच्या पाठी आम्ही कॅमेरा घेऊन 10 वेळा ते बिचाऱ्या 10 वेळा त्याच्या पाठी कॅमेरा घेऊन नंतर तो कधीतरी एक व्हिडिओ चांगला बनतो.
हा ना, हां बनतोय.
त्यामध्ये त्यामध्ये मेहनत आहे.
आणि त्यामध्ये दोन दोन चॅनेल ॲडजस्ट करायचे, कधी याच्यावर कधी त्याच्यावर.
हां.
यूट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे की तिथे सतत काम करावं लागतंच, एक दिवस सुद्धा सुट्टी नाही घ्यावी लागत.
हां, कॉन्स्टंट.
जर एक दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, माझे रीच डाऊन होतात, व्ह्यूज कमी होऊन जातात, असं आहे. त्याच्यामुळे किती मेहनत, मला एक व्ह्यूज कसे वाढवायचे माझे ते प्रयत्न असतात. ह्या चॅनल तर हा तर आता नवीनच आहे, अजून एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही. आणि यूट्यूबवरती 3 वर्षानंतर ग्रोथ असते असं आहे. तर 3 वर्ष त्या चॅनेलला होऊन गेलेले आहेत. माझे द जर्मनचे 4 लाख सबस्क्रायबर पूर्णसुद्धा झालेले आहेत. आता त्याच्यावर मला जास्तीत जास्त कसं काम करता येईल, त्यामध्ये जास्तीत जास्त टायगरचे व्हिडिओ कसे, कंटेंट कसे पाहिजेत हे सुद्धा बघावं लागतं. बोलणाऱ्यांना काय नाही, ज्यांना जास्त माहिती नसते ते उगाच आपलं काहीतरी बोलायचं मोकळ्याचं, घाणेरड्या कमेंट करणारे आहेत, करू द्या. ज्यांना म्हणजे आपल्याला जो करतो त्यालाच माहिती ना, उगाच बोलणाऱ्यांना काय तोंड दिले काही बोंबलत बसायचं, जाऊ द्या, काय फरक नाही पडत असे. आणि त्यामध्ये कसं आहे, टायगरला मी तुम्हाला सांगायची विसरली, टायगरला ना आपल्या पिक्चरमध्ये सुद्धा काम आलेलं होतं है ना, पण आम्ही ते नाकारलं है ना.
हम्म. हम्म.
आलेलं त्यांनी डायरेक्टरने आम्हाला बोलवलेलं सुद्धा, झालं एक महिन्यापूर्वीच. आपली एक सबस्क्रायबर आहे, तिनेच ही ऑफर आणलेली आपल्याला, ती आलेली, तिने सांगितलं काकी असं असं आहे, म्हटलं ठीक आहे चालेल करू आपण. त्याच्यानंतर मग म्हटलं नको दिवसभर आपलं तिथं जाणार त्यांच्यामध्ये टायगरचं असं तसं, पहिले मी होकार दिला, पण त्याच्यानंतर मी म्हटलं नको म्हणून, आम्हाला काही ते शक्य होणार नाही. त्यांनी एक दिवस बोलवलेलं, सकाळी 6 वाजता तिथे टच पाहिजे होता, तर सकाळी 6 वाजता उठून एवढं म्हणजे मला 5लाच उठायला लागणार, याला हे करायला लागणार, मग त्याची झोप कंप्लीट होणार नाही. त्यामुळे मी विचार केला नको म्हणून, आणि मग आम्ही ती ऑफर नाकारली. असं एक झालेलं आहे.
तर असो, ठीक आहे. टायगर 2-3 दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, तर तुम्ही सगळे चिंतेत असाल की ताई काय झालं काय झालं. काही नाही झालेलं. कधी कधी काय होतं, यूट्यूबला कसं असतं, व्हिडिओ टाकत राहून टाकत राहून कसं होतं, ट्रॅफिक जाम होते.
हम्म.
जशी आपल्या गाड्यांची कशी ट्रॅफिक जाम होते तशी यूट्यूबला सुद्धा व्हिडिओची ट्रॅफिक जाम होते आणि मग व्हिडिओ व्हायरल होत नाही. त्यामुळे कधी कधी मला मध्येच ब्रेक घ्यावा लागतो. तर हे मुख्य कारण आहे. असे ट्रॅफिक सोर्स असतो त्यांचा, तो पूर्ण जाम होतो आपल्या व्हिडिओचा, असं असतं. यूट्यूब असं नाही की आपण व्हिडिओ टाकला आणि डायरेक्ट जातच राहतो जातच राहतो, असं नसतं. ते प्रत्येक यूट्यूबरला माहीतच असेल, जे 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 ब्लॉगर आहेत त्यांना सगळं माहिती असेल, तर ते काही सांगायची आता मला गरज नाही आहे. सो ठीक आहे, आता उद्यापासून आपली जयंतीची सुरुवात होईल आणि बाहेर तर लाईटिंग लागलेलीच आहे, 4-5 दिवसापूर्वीच लागलेली आहे. आता आमच्या घराची सजावट जी काय असेल ती उद्यापासून सजावट करायची आपल्याला. शिवाय खाली मिरवणुकीत जायचंय, तर बरेच असे ब्लॉग तुम्हाला आता रोजच्या रोज बघायला मिळतील. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.
होय.
बाय बाबली. बाबली बाबलीची आता मला केस काढायची बरं का. आता वाजलेत रात्रीचे 8, पण आता काहीतरी करायचं आहे ना. माझ्या बाबलीच्या सकाळपासून झोपू नये आज, कारण ना गरमी इतकी वाढलेली आहे ना, तो घरातच असा का लादीवर मस्त झोपतोय.
हम्म.
आता उठली की उठेल बघा. आता बघा केस कापायची, काढायची, कापायची नाहीत. जरा मम्मा इकडे तिकडे कुठे गेली नाही पाहिजे है ना. चला केस काढायला या. काढायची केस. हा मग खाली बसा, बसा खाली, सरळ बसायचा बाबू. हा जर केस काढली की त्याला बरं वाटतं जरा, खाज जशी जाते ना अंगाची. या मस्त. सगळ्यांना बाय कर टाकुडी, बाय कर एकदा, आवाज दे सगळ्यांना फॅमिलीला आपल्या.
गप्प बस रे जरा.
ए बाबली सगळ्यांना बाय कर. हे बघ किती केस निघाले बघा. आता किती 3-4 दिवस झाले केसच काढली नव्हती त्याची कोणी. हे बघा,
हम्म.
जसा वेळ मिळेल तशी मी त्याची काढतच असते केस.